सिस्टमच्या अगोदर आणि आज तगाई या पदावर जॉब करतोय एसटी महामंडळामध्ये आणि हा जॉब 1999 पासून करतो. जवळजवळ 24 वर्ष पूर्ण झाले मित्रांनो. कधी असा विचार केला नव्हता. 24 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक छोटंसं घर बांधलं पुसदसारख्या ठिकाणी आणि एक टू व्हीलर मेंटेन करत होतो. पण या सिस्टमला मागच्या 3.5 ते 4 वर्षापासून पार्ट टाईममध्ये रन करतो. पार्ट टाईममध्ये रन करत असताना फक्त माझ्या लाईफमध्ये एक छोटंसं स्वप्न साकार झालं मित्रांनो. बाहेर एक गाडी उभी आहे, स्विफ्ट मारुती, जास्त किंमत नाही तिची, फक्त 8.5 लाख रुपये आहे. हे कधीही विचार केला नव्हता मित्रांनो, कधीही विचार केला नव्हता, कधी विचार पण केला नव्हता. कारण एसटीमध्ये पेमेंट किती मिळतं हे मला सांगण्याची गरज नाही, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. पण या सिस्टमची ताकद आहे मित्रांनो, फक्त एक ज्या व्यक्तीने मला विश्वास दिला होता तो व्यक्ती वयाने कमी होता, अनुभवाने कमी होता, असे माझे ग्रेट अपलाईन ज्या व्यक्तीने व्यवसाय दाखवला असे RTC plus sling आपलं star silver Namdev Katmode sir, STC Shaktidas sir, त्याच्यानंतर ज्या व्यक्तीनं मला खरोखर या बिझनेसमध्ये टिकून ठेवलं असे एक ID NTC, एक ID CTC plus sling achiever Sureshji Badge sir यांना कोटी कोटी धन्यवाद करतो मित्रांनो. आणि ज्या व्यक्तीकडे